नमस्कार मित्रांनो, RS अकॅडमीमध्ये आपल्या सर्वांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, जालना पोलिस पाटील पदाचा जो पेपर आहे त्याला आपल्याकडे आता शेवटचे 10 दिवस राहिलेले आहेत आणि बऱ्याच विद्यार्थ्यांचे कॉल मेसेजेस येत आहेत की सर नेमके कोणते विषय आहेत, मराठी हा विषय आहे का, त्यानंतर कोणत्या विषयाला किती प्रश्न येणार आहेत आणि या सगळ्या प्रश्नांची उत्तर तुम्हाला देण्यासाठी आजचा हा व्हिडिओ आहे. खरंच मराठीचे प्रश्न येतात का? तुम्हाला जो सिलेबस दिला त्याच्यामध्ये मराठी मेन्शन नाही, मग मराठी मेन्शन नाही तर त्याच्यावरती प्रश्न राहतील का? चालू घडामोडीला नेमके किती प्रश्न राहतील, गणिताला किती प्रश्न येतील? तर असे असंख्य प्रश्न आपल्याला विद्यार्थी मित्रांनी विचारलेले आहेत. म्हणून येत्या 10 दिवसामध्ये तुमची चांगल्या पद्धतीने तयारी व्हावी आणि जास्तीत जास्त मार्क्स तुम्हाला मिळावे या पेपरमध्ये, म्हणून आपण काय केलेलं आहे, हा अनालिसिसचा व्हिडिओ तयार केलेला आहे. पूर्वी जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांच्यापर्यंत ते शेअर करा. आता हे अनालिसिस करत असताना मित्रांनो आपण या ठिकाणी दोन पेपर बघणार आहे. एक म्हणजे ब्रह्मपुरी चंद्रपूरचा जो पेपर झालेला आहे 2023चा, तो पेपर आपल्याला बघायचा आहे. आणि त्याच सोबत जो काही परभणीचा पेपर झालेला आहे 2024 मध्ये मागच्या वर्षी, तर तो पेपर सुद्धा आपण घेतलेला आहे. आणि अजून टेलिग्राम चॅनलवरती आपण बाकीचे पेपर आणि त्याच्या उत्तरपत्रिका टाकलेल्या आहेत. जर कुणाला हवे असतील तर तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आमच्या टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन या ठिकाणी तुम्ही हे डाउनलोड करू शकता. आता या व्हिडिओला सुरुवात करण्याच्या अगोदर मित्रांनो एकदा व्हिडिओ तुम्ही लाईक करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांच्यापर्यंत तो शेअर करा. त्यानंतर तुम्हाला व्हिडिओची नोटिफिकेशन येण्यासाठी बेल आयकॉनवरती क्लिक करा आणि कमेंट बॉक्स जवळ जे हाईपचं बटन असते त्या हाईपचं बटन दाबायला विसरू नका. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा की पोलिस पाटील भरती झाली म्हणजे विषय संपला नाही, तर अजून बऱ्याचशा भरती आता येणाऱ्या या महिन्यामध्ये निघणार आहेत आणि त्याच्यासाठीचा जो अभ्यासक्रम आहे तो चांगल्या पद्धतीने तुमचा व्हावा. अनेक संधी तुमच्या समोर चालून येणार आहेत आता येत्या या 15 दिवसामध्ये. त्यामुळं तुमचा अभ्यास चांगल्या पद्धतीने व्हावा यासाठी तुम्ही काय करा, आमचं यूट्यूब चॅनल फॉलो करा. तर जास्त वेळ न लावता मित्रांनो आपण ह्या अनालिसिसला सुरुवात करूया की नेमका घटक किंवा जो विषय आहे त्यामध्ये किती प्रश्न असतात, किती मार्कांना कोणता विषय विचारला जातो, या सगळ्या गोष्टी आपल्याला बघायच्या आहेत. मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा आपण तुम्हाला सांगितलेलं होतं की नेमके किती विषय आहेत, परंतु विद्यार्थ्यांचा असा प्रश्न होता की सिलेबस जो दिलेला आहे त्या सिलेबसमध्ये मराठी कुठेही नाही, त्यामुळं मराठी आम्ही वाचायचं का, किंवा गणिताला किती प्रश्न येतील, चालू घडामोडीला किती प्रश्न येतील, तर हे संपूर्ण आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया. आता हे प्रश्नपत्रिका मी डिटेल तुम्हाला या ठिकाणी दाखवत नाही, आपल्या टेलिग्राम चॅनलवरती आहे, परंतु तुम्ही इथं आणखी एकदा बघून घ्या जर तुम्हाला बघायचे असतील तर.
थोडंसं मी स्क्रोल करतो. बघा, टोटल या ठिकाणी 80 प्रश्न आहेत. टोटल किती प्रश्न आहेत? 80 प्रश्न आहेत. आणि या 80 प्रश्नांच्या मध्ये कोणकोणते घटक आहेत हे मी तुम्हाला आता या ठिकाणी सांगणार आहे. बघा, या ठिकाणी शेवटचा प्रश्न इथं 80वा आहे. त्यानंतर आपली परभणीची पोलीस पाटीलची प्रश्नपत्रिका आहे ती सुद्धा आपल्याला बघायची आहे. तर बघा मित्रांनो, तुम्हाला मी सांगतो की यामध्ये पहिल्यांदा कोणकोणते विषय आहेत. ही जी 2023ची जी प्रश्नपत्रिका झालेली आहे याच्यामध्ये कोणकोणते विषय आहेत ते मी तुम्हाला सांगतो. बघा, थोडंसं एक पेज आपण हा इथं बघूया. बघा, यामध्ये राज्यशास्त्र हा एक विषय आहे. राज्यशास्त्र पहिला विषय झाला. त्यानंतर दुसरा विषय आहे तो म्हणजे भूगोल. तिसरा विषय आहे तो म्हणजे इतिहास. चौथा विषय आहे गणित बुद्धिमत्ता, गणित प्लस बुद्धिमत्ता. आणि मित्रांनो, पाचवा विषय आहे विज्ञान. त्यानंतर सहावा विषय आहे चालू घडामोडी आणि सातवा विषय आहे जिल्हा विशेष, जिल्हा विशेष. आणि आठवा जो आहे उर्वरित जीके आहे. उर्वरित जीके म्हणजे मी ते काय तुम्हाला सांगणार आहे. आता याचं जर का तुम्ही अनालिसिस केलं, ही वरची जी प्रश्नपत्रिका आहे आपल्या टेलिग्राम चॅनलवरती आपण टाकलेली आहे, या सगळ्या प्रश्नपत्रिकेचं जर विश्लेषण केलं तर याच्यामध्ये बघा काय झालेलं आहे. राज्यशास्त्राला 10 प्रश्न विचारलेले आहेत. राज्यशास्त्राला 10 प्रश्न विचारलेले आहेत. त्यानंतर भूगोलला एकूण 9 प्रश्न विचारलेले आहेत. इतिहासमध्ये जर तुम्ही विचार केला तर 12 प्रश्न विचारलेले आहेत. त्यानंतर सगळ्यात जास्त प्रश्न हे गणित बुद्धिमत्तेला एकूण 21 प्रश्न विचारलेले आहेत. त्यानंतर विज्ञानला 7 प्रश्न विचारलेले आहेत. चालू घडामोडीवरती जर तुम्ही बघितलं तर 10 प्रश्न विचारलेले आहेत. जिल्हा विशेषवरती या ठिकाणी 8 प्रश्न विचारलेले आहेत. आणि जीके जे आहे ते जीके मध्ये म्हणजे उर्वरित जीके त्याच्यामध्ये 3 प्रश्न विचारलेले आहेत. जसं की तुमचं पोलीस पाटलाचे विषय किंवा एखादा दिवस वगैरे असेल तर अशा संदर्भामध्ये हे 3 प्रश्न विचारलेले आहेत. आणि या सर्वांची जर तुम्ही बेरीज केली तर एकूण किती 80 या ठिकाणी प्रश्न होतात. मग आता बघा, अशा पद्धतीने तुम्हाला विचारण्यात आलेलं आहे. आता यामध्ये जर जास्तीत जास्त हा सिलेबस डोळ्यासमोर ठेवून मी एक गोष्ट तुम्हाला सांगतो की मित्रांनो, जर तुम्ही बघा, थोडंसं आपण पेन चेंज करूया कलर. बघा, जर तुम्ही राज्यशास्त्र, भूगोल, त्यानंतर इतिहास, त्यानंतर बघा गणित बुद्धिमत्ता, त्यानंतर चालू घडामोडी आणि त्यानंतर जिल्हा विशेष. जिल्हा विशेष तात्पुरतं तुम्ही विज्ञानला या ठिकाणी बाजूला ठेवा. बघा चालू घडामोडी आणि या ठिकाणी जिल्हा विशेष. जर तुम्ही यामधलं विज्ञानला जर बाजूला ठेवलं, विज्ञानचा आता सध्या विचार करू नका, किंवा दुसरी गोष्ट तुम्हाला सांगायची झाली की हे उर्वरित GK आहे याचा एक तुम्ही विचार करू नका. फक्त जास्तीत जास्त मार्क घेण्याचा फंडा मी तुम्हाला सांगतोय की याचा जर विचार तुम्ही केला, चालू घडामोडी पण तुम्ही या ठिकाणी सोडून द्या 2 मिनिटासाठी, चालू घडामोडी सुद्धा सोडा, म्हणजे 17 मार्क्स तुम्ही या ठिकाणी सोडून द्या. तर आता काय होईल बघा, हे भूगोल राज्यशास्त्राचे 10, भूगोलचे 9, विज्ञानचे 12, गणित बुद्धिमत्तेचे 21, याची जर तुम्ही बेरीज केली, बघा कशा कशाची सांगितली मी, एक म्हणजे राज्यशास्त्र, दुसरं भूगोल, तिसरं इतिहास, चौथं गणित बुद्धिमत्ता आणि पाचवा आहे जिल्हा विशेष. यांची जर तुम्ही बेरीज केली तर मित्रांनो ती 60 बेरीज येते, लक्षात ठेवा. 60 मार्क्स कसेही केले तर तुम्हाला पडू शकतात. आणि हे 60 मार्क्स जर तुम्हाला पडायचे असतील, जर ही संपूर्ण प्रश्नपत्रिका या ठिकाणी तुम्ही जर बघितली, ही प्रश्नपत्रिका आणि मी जे दिलेले, मी आता काय काय तुम्हाला मटेरियल दिलेलं आहे बघा. एक तर आपल्या 10 PDF दिलेले आहेत, 10 PDF ज्या आपण 99 रुपयाला सेंड केलेल्या आहेत. या PDF सोबत आपण अजून एक 11 PDF, म्हणजे ह्या 10 अधिक दुसऱ्या एक आपण 11 PDF दिलेले आहेत. अशा टोटल 21 PDF मी तुम्हाला दिलेले आहेत. ह्या 21 PDF, त्यानंतर गणित बुद्धिमत्ता विश्लेषणाचे 16 व्हिडिओ पण या 99 रुपयामध्ये दिलेले आहेत. जर तुम्ही हे 16 व्हिडिओ बारकाईने बघितले किंवा ह्या 21 PDF जर तुम्ही बारकाईने जर अभ्यासल्या किंवा जर बघितलं असेल तर तुम्हाला कळालं असेल हे माझे 16 व्हिडिओ कधीचे आहेत ते सुद्धा बघा. आणि त्याचबरोबर हे जे प्रश्न आलेले आहेत 2023च्या भरतीला, यातले सगळेच्या सगळे प्रश्न आपल्या या PDF मध्ये आहेत. आणि त्याचसोबत मी तुम्हाला दुसऱ्या, मला वाटतं एक 15 ते 20 PDF ज्या आहेत त्या फ्रीमध्ये दिलेल्या आहेत, ज्या की मी जिल्हा न्यायालय या भरतीसाठी तयार केलेल्या होत्या. म्हणजे टोटल 11 अधिक 10 अधिक ह्या 20 म्हणजे 1 2 आणि 3 4 41 PDF जर तुम्ही चांगल्या पद्धतीने अभ्यासल्या, तुम्हाला कुठलाही प्रश्न यातला वाया जाणार नाही. सर्वच्या सर्व मार्क्स तुम्हाला मिळू शकतात. येत्या 10 दिवसामध्ये तुम्ही ह्या 41 PDF करायच्या आहेत. त्यामध्ये ह्या ज्या 21 PDF आहेत ह्या PDF फक्त आपली टेस्ट सिरीज घेतलेल्यांना मिळणार आहेत. बाकी ह्या 20 टेस्ट सिरीज ज्या आहेत त्या आपण फ्रीमध्ये टेलिग्राम चॅनलवरती सुद्धा टाकलेल्या आहेत. तर मित्रांनो, हा झाला विषय याच्या बाबतीतला, म्हणजे तुम्ही कमीत कमी 60 मार्क. आता जर तुम्ही याच्यामध्ये जिल्हा विशेष ॲड केले, जिल्हा विशेष सॉरी चालू घडामोडी किंवा विज्ञान, तर याच्यापैकी काय होईल बघा, चालू घडामोडी आणि विज्ञान याच्यातले जरी तुम्ही तुक्के मारले अंदाजे तरी यातले जरी 5 मार्क पडले तरी तुम्ही 65 प्लस या ठिकाणी मार्क घेऊ शकता. आता हे उर्वरित जे GK आहे याच्यामध्ये पोलीस पाटलाच्या संदर्भामध्ये एक प्रश्न या ठिकाणी विचारण्यात आलेला आहे आणि बाकीचे दिवस म्हणजे कोणता दिन साजरा केला जातो अशा पद्धतीने या ठिकाणी प्रश्न विचारलेले आहेत. म्हणजे मित्रांनो, सांगायचा उद्देश एकच आहे की तुम्ही इथं जरी विज्ञान स्किप केलं आणि चालू घडामोडी दोन्ही जरी स्किप केलं तरी तुम्ही 60 प्लस मार्क घेऊ शकताय. आणि या प्रश्नपत्रिकेमध्ये विचारण्यात आलेले सर्व प्रश्न जर तुम्ही बघितले तर आपल्या PDF आणि व्हिडिओमध्ये PDF plus आपण जे व्हिडिओ दिलेले आहेत या व्हिडिओमध्ये तुम्हाला याचं सोल्युशन निश्चित मिळणार आहे. ज्यांनी टेस्ट सिरीज घेतली असेल त्यांनी बघा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, हे GK तुम्हाला वाटतंय PDF तर आपण दिलेले आहेतच, त्याबद्दल नो डाऊट 41 PDF, त्यासोबतच जी शालेय प्रश्नसंच सिरीज आहे, शालेय इथं जे तुम्ही बघितलंय ना, ही आपण 7वीचा काल भूगोल प्रश्नपत्रिका घेतलेली आहे, म्हणजे प्रश्नसंच घेतलेला आहे आपण 700 प्लसचा. त्या 700 प्लस प्रश्नसंचामध्ये हे तुम्हाला प्रश्न या ठिकाणी दिसून येतील. कुठलाही प्रश्न घ्या, या रॉकी पर्वताचा असू दे किंवा कुठलाही घ्या, तिसरी ते 10वी जी आपली प्रश्नसंच सिरीज सुरू आहे त्याच्यामध्ये 8वीचा इतिहास उद्या सकाळी तुम्हाला मिळेल. फक्त राहते ते आपलं 9वी आणि 10वी, हे सुद्धा आपण येत्या 4-5 दिवसांमध्ये, म्हणजे तुम्हाला पेपरला जाण्याच्या अगोदर या सगळ्या गोष्टी प्रोव्हाइड केल्या जातील. फक्त तुम्ही मन लावून त्या गोष्टी करणं गरजेचं आहे. म्हणजे या क्रायटेरियाने जर आपण गेलो, या पेपरच्या अनुषंगाने जरी आपण गेलो तरी या ठिकाणी आपल्याला 60 प्लस मार्क मिळू शकतात. आणि मित्रांनो, आपल्याला मला वाटते 35 का 36च्या दरम्यान मार्क्स असतील तर मुलाखतीला तुम्हाला बोलवलं जाईल. त्याच्यामध्ये जास्तीत जास्त 50 मार्क्स जरी तुम्हाला मिळाले तरी तुम्हाला मुलाखतीला या ठिकाणी चान्स मिळणार आहे. आणि जी मुलं मुलाखतीला जाणार आहेत त्यांना मी चांगल्या पद्धतीने मार्गदर्शन करणार आहे. त्यामुळं हा विषय झाला. इथं तुम्ही बघू शकताय की सगळ्यात फोकस तुम्हाला करायचा आहे कुठं, राज्यशास्त्र, भूगोल, इतिहास, गणित, बुद्धिमत्ता.
आणि हे जिल्हा विशेष याच्यावरती जास्त फोकस करायचा आहे. चालू घडामोडीच्या अजून आपण 20-22 PDF तुम्हाला या ठिकाणी प्रोव्हाइड करणार आहे. मी देत राहणार, अभ्यास करण्याची जबाबदारी तुमची आहे. हे जे 10 दिवस आहेत, हे 10 दिवस मित्रांनो अजिबात वाया घालवू नका, कारण हे 10 दिवस म्हणजे वयाची 65 वर्षे पूर्ण होईपर्यंत या ठिकाणी तुम्ही पोलिस पाटील या पदावरती राहणार आहे. सगळा जो गावचा सन्मान आहे तो तुम्हाला मिळणार आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा. आता हे जे विश्लेषण आहे, हे विश्लेषण आपण बघितलं की चंद्रपूरची जी प्रश्नपत्रिका झालेली होती त्या संदर्भात. आणि मित्रांनो जे काही येत नाही ते तुक्के मारायचे, म्हणजे अंदाजे प्रश्नांची उत्तरं कशी लिहायची ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. परंतु सगळेच अंदाजे उत्तरं लिहायचे नाही, जे येतंय ते पहिल्यांदा सोडवून घ्यायचं, जे येणार नाही त्याच्या बाबतीमध्ये कशा पद्धतीनं तर्क लावायचा हे मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगणार आहे. अशाच पद्धतीने मित्रांनो आपण जी काही याची म्हणजे परभणीची प्रश्नपत्रिका बघणार आहे. आता इथं जर तुम्ही बघितले तर इथं तुम्हाला दिसेल की कुठेही मराठीचा प्रश्न विचारण्यात आलेला नाही. लक्षात ठेवा, मराठीचा प्रश्न एकही विचारण्यात आलेला नाही. पण आता लक्षात ठेवा की जर तुम्ही परभणीची प्रश्नपत्रिका बघितली तशाच पद्धतीने आपण परभणीच्या प्रश्नपत्रिकेचं जर अनालिसिस केलं तर इथं सुद्धा मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो की कोणता घटक किती मार्काला विचारलेला आहे. आपण चांगल्या पद्धतीने याचं सुद्धा अनालिसिस केलेलं आहे. आता आपल्याला लिहायला जागा नाही, त्यामुळे आपण इथल्या कुठल्या तरी प्रश्नपत्रिकेच्या साईटला जी जागा मिळेल त्या ठिकाणी आपण लिहूया. तर इथं बघा, तुम्हाला सांगतो की या परभणीच्या प्रश्नपत्रिकेमध्ये काय काय विचारलं होतं. याच्यामध्ये तुम्हाला विचारलेलं आहे मराठी, त्यानंतर तुम्हाला विचारलेला आहे इतिहास, त्यानंतर तुम्हाला विचारलेलं आहे राज्यशास्त्र, त्यानंतर तुम्हाला विचारलेलं आहे विज्ञान, बघा विज्ञान, त्यानंतर तुम्हाला विचारले काय भूगोल, त्यानंतर जिल्हा विशेष, बघा जिल्हा विशेष, त्यानंतर चालू घडामोडी, त्यानंतर तुम्हाला विचारलेलं आहे गणित, आणि त्यानंतर तुम्हाला पोलिस पाटील यांच्यावरती सुद्धा प्रश्न विचारण्यात आलेले आहेत. आता हे कसे कसे विचारले तर मराठीवरती मित्रांनो या ठिकाणी 5 प्रश्न विचारलेले आहेत. त्यानंतर इतिहासला 12 प्रश्न विचारलेले आहेत, राज्यशास्त्राला 11 प्रश्न विचारलेले आहेत, विज्ञानला इथे फक्त 3च प्रश्न विचारण्यात आलेले आहेत. म्हणून मी तुम्हाला म्हणलं की विज्ञान आणि चालू घडामोडी हा विषय आपल्या हातातला नाही, याच्यामध्ये कुठला प्रश्न येईल. आता हे जे विज्ञानचे प्रश्न आहेत हे प्रश्न सुद्धा आपण टेस्ट सिरीजमध्ये घेतलेले आहेत.
जे आपल्या 21 PDF आहेत, ह्या PDF जर तुम्ही बघितल्या तर तुमचा विज्ञानचा प्रश्न सुद्धा जाणार नाही, विज्ञान सुद्धा तुमचं या ठिकाणी कव्हर होणार आहे. त्यामुळं माझी कळकळीची विनंती आहे मित्रांनो, तुम्ही 99 रुपये ही रक्कम तुम्हाला आत्ता जरी जास्त वाटत असेल तरी वेळ गेल्यानंतर तुम्हाला कळेल की नेमकं 99 रुपये भरून आपण अभ्यास केलेला चांगलं झालं असतं किंवा काय झालं असतं. पेपर झाल्यानंतर तुम्ही मला या ठिकाणी सांगू शकता. त्यानंतर बघा, भूगोलला 12 प्रश्न विचारण्यात आलेले आहेत. त्यानंतर जिल्हा विशेष फक्त या ठिकाणी 3च प्रश्न विचारण्यात आलेले आहेत. त्यानंतर चालू घडामोडीचे मात्र इथं 9 प्रश्न विचारण्यात आलेले आहेत. गणित सगळ्यात जास्त 23 प्रश्न विचारण्यात आलेले आहेत आणि पोलीस पाटलांच्या वरती 2 प्रश्न विचारण्यात आलेले आहेत. आणि याची जर टोटल बेरीज केली तर ते सुद्धा 80 मार्क्स होतात. तर या 80 मार्कांच्या मध्ये मित्रांनो तुम्ही जर मराठी घेतलं बघा, मराठी आपण पेन चेंज करूया थोडंसं, बघा या ठिकाणी मराठी घ्या, मराठी, त्यानंतर इतिहास, त्यानंतर इतिहास, त्यानंतर राज्यशास्त्र बघा, त्यानंतर घेतला राज्यशास्त्र, त्यानंतर घेतला भूगोल, त्यानंतर कोणता घेतला भूगोल, भूगोल नंतर जिल्हा विशेष आपण तुम्हाला दिलेला आहे, त्यामुळे या ठिकाणी तुम्ही जिल्हा विशेष घेऊ शकता. चालू घडामोडी अजून आपण 20-22 PDF तुम्हाला देणार आहे, त्यामध्ये चालू घडामोडी, परंतु चालू घडामोडी जरी तात्पुरतं तुम्ही स्किप केले तरी सुद्धा या ठिकाणी चालू शकते. थोड्या वेळासाठी मी तुम्हाला सांगतोय. दुसरी एक गोष्ट की तुम्ही गणित या ठिकाणी घेऊ शकता. आणि हे सगळे घेतल्यानंतर याची मित्रांनो टोटल जी बेरीज आहे ती या ठिकाणी 65 होती. 65 चालू घडामोडी न करता सुद्धा या ठिकाणी काय होतं, 65 मार्क्स तुम्हाला मिळू शकतात अशा पद्धतीने. म्हणजे दोन्ही पेपरचा अनालिसिस केल्यानंतर आपल्याला काय कळालं, एक म्हणजे मराठी करायचं आहे 100%, त्यानंतर इतिहास 100% करायचा आहे, त्यानंतर राज्यशास्त्र 100% करायचं आहे, भूगोल 100% करायचा आहे, जिल्हा विशेष 100% करायचा आहे, गणित जो सगळ्यात चांगल्या म्हणजे चांगले गुण मिळवून देणारा विषय आहे गणित, तो सुद्धा तुम्हाला करायचा आहे. चालू घडामोडी आणि विज्ञान हे आपण तुम्हाला देणारच आहे. परंतु मित्रांनो एक गोष्ट सांगतो तुम्हाला, तर हे चालू घडामोडी म्हणजे काय, कशामध्ये विचारणार? आता तुम्हाला वाटते की जिल्हा विशेष किंवा चालू घडामोडी, तर हे मिक्स प्रश्न असतात. म्हणजे चालू घडामोडी आणि जिल्हा विशेष म्हणजे काय, की तुमच्या जिल्ह्याचा जिल्हाधिकारी कोण आहे, तर हे झालं तुमचं जिल्हा विशेष, त्याचबरोबर झालं तुमचं चालू घडामोडी. तुमच्या जिल्ह्याचा पोलिस उपाधीक्षक कोण आहे, तर ते चालू घडामोडी मध्ये सुद्धा मोडतं आणि प्लस तुमच्या या ठिकाणी जिल्हा विशेषमध्ये सुद्धा मोडतं. त्यामुळं अशा पद्धतीच्या नवनवीन नियुक्त्या वगैरे ज्या आहेत त्या नियुक्त्या किंवा मंत्री वगैरे हे चालू घडामोडीमध्ये सुद्धा येतं.
आणि तुमचे जे काही मतदारसंघ वगैरे ह्या गोष्टी आहेत त्यासुद्धा चालू घडामोडी प्लस या ठिकाणी तुमचं जिल्हा विशेष यामध्ये मोडत असतं. त्यामुळं सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की मी सांगतो, येणारे 10 दिवस, या 10 दिवसामध्ये तुम्हाला या विषयांना प्राधान्य द्यायचं आहे. तुम्हाला चालू घडामोडी एक लक्षात ठेवा, चालू घडामोडी जेवढं मी देईन तेवढं करा. त्याच्यानंतर विज्ञान हे आपल्या टेस्ट सिरीजमध्ये आहे तेवढंच करा. या 10 दिवसामध्ये जर तुम्ही चालू घडामोडी आणि विज्ञान याच्यावरती जर फोकस करत बसला तर तुमचे हे विषय राहणार आहेत. म्हणजे मित्रांनो, 20 मार्क घेण्याच्या नादात तुम्ही बाकीचे 60 मार्कावरती पाणी सोडू शकता. त्यामुळे या 20 मार्कावरती आपल्याला लक्ष द्यायचं आहे, न कळत आपण त्याच्यावरती लक्ष द्यायचं आहे, परंतु हे 60 मार्क्स आपल्यासाठी महत्त्वाचे आहेत. म्हणून हे 60 मार्क्स मिळवण्यासाठी तुम्हाला मराठी, इतिहास, राज्यशास्त्र, भूगोल, जिल्हा विशेष आणि गणित, विज्ञान याच्यावरतीच जास्त फोकस करायचा आहे. ही गोष्ट तुम्ही लक्षात घ्या. आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुम्हाला या 10 दिवसामध्ये परिपूर्ण अभ्यास करायचा असेल, हे सगळे प्रश्न जर तुम्ही बघितले, बघा हे सगळे प्रश्न, दोन्ही प्रश्नपत्रिका घ्या किंवा तुम्ही जे नांदेडची प्रश्नपत्रिका घ्या, कुठलीही प्रश्नपत्रिका घ्या, त्याच्यामध्ये मी तुम्हाला सांगतो की तुम्हाला जर जास्त मार्क्स घ्यायचे असतील तर या 10 दिवसामध्ये 99 रुपयेमध्ये आपण दिलेले 21 PDF, त्याचसोबत त्याचे 16 व्हिडिओ, त्यानंतर आपल्या यूट्यूबवरती जे काही व्हिडिओ आहेत, ते व्हिडिओ जर तुम्ही बघितले तर त्या व्हिडिओमधले बरेचसे प्रश्न या ठिकाणी विचारण्यात आलेले आहेत. गणित बुद्धिमत्तेचे सर्वच्या सर्व प्रश्न आपण जे व्हिडिओ टाकलेले आहेत त्या व्हिडिओवरती कितीतरी प्रश्न या परीक्षेला विचारण्यात आलेले आहेत. त्यामुळे ते सगळे व्हिडिओ मी पुन्हा एकदा तुम्हाला प्लेलिस्ट टाकतो, त्या प्लेलिस्टचा तुम्ही अभ्यास करा, चांगल्या पद्धतीने सराव करा, एकही मिनिट वाया घालवू नका. आणि दुसरी जे जिल्हा न्यायालयाच्या संदर्भामध्ये आपण GK घेतलेलं होतं त्या GKच्या PDF सुद्धा मी तुम्हाला नवीन या ठिकाणी सेंड करतो. तुम्हाला जर कुणाला हवे असतील तर टेलिग्राम चॅनल जॉईन करा किंवा मिळत नसतील तर मला 97 30 61 बघ 97 30 61 32 37 या नंबरवरती मला कॉल करा, मेसेज करा, तुम्हाला या ठिकाणी PDF देण्याची व्यवस्था केली जाईल. मित्रांनो, आपली फी फक्त 99 रुपये आहे. हे 99 रुपये का घ्यायचे, तर हे तयार करत असताना खूप मेहनत करावी लागते, त्याचसोबत लाईटचा खर्च आहे, माझ्याकडे लॅपटॉप आहे, वेळ वाया घालवावा लागतो. या सगळ्या गोष्टी असल्यामुळं त्याचंही कुठेतरी किंमत, काहीतरी मूल्य असावं, जेणेकरून मलाही तुम्हाला भरभरून देता येईल आणि तुम्हीही हे 99 रुपये दिल्यामुळे चांगल्या पद्धतीनं त्याचा योग्य वापर कराल, एवढ्यासाठीच ही 99 रुपये फी आहे. बऱ्याचशा विद्यार्थ्यांचे मला कॉल मेसेजेस आले की सर आमच्याकडं 199, 399 रुपये घेऊन आम्हाला कुठलंही मटेरियल प्रोव्हाइड केलेलं नाही. त्याच्यापेक्षा जास्त मटेरियल तुम्ही YouTubeवरनं आम्हाला प्रोव्हाइड केलेलं आहे. तर मित्रांनो, बराचसा प्रतिसाद तुम्ही या ठिकाणी दिलेला आहे. अशाच पद्धतीने प्रतिसाद द्या. ज्यांना कुणाला टेस्ट सिरीज घ्यायची असेल त्यांनी घेऊ शकता. आणि सांगितल्याप्रमाणे जे विषय आहेत त्या विषयांवरतीच या 10 दिवसांमध्ये फोकस करायचा आहे. सगळे जेवढे मी GK तुम्हाला देणार आहे तेवढे सगळे GK तुम्ही परफेक्ट या 10 दिवसामध्ये वाचायचं आहे. बाकी या 10 दिवसामध्ये चालू घडामोडी आणि गणित आपण घेणार आहे. परंतु मित्रांनो, गणितचे व्हिडिओ घेण्या अगोदर मला 10वीपर्यंतचे GK आहे ते GK या ठिकाणी कंप्लीट करून देणं माझं काम आहे, कारण याच्यावरतीच बरेचसे प्रश्न या ठिकाणी येणार आहेत. उद्या सकाळी तुम्हाला 8वी इतिहासचा व्हिडिओ मिळून जाईल. त्यामुळं हा व्हिडिओ चांगला वाटला असेल लाईक करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांच्यापर्यंत शेअर करा आणि तुमचं जे काही मत आहे ते मत मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. धन्यवाद.